पत्रकार हा समाजाचा चित्रकार, बातमी रूपानं चित्र रेखाटण्याचं काम करतो. नवाळे. पत्रकार हा समाजाचा चित्रकार असतो. समाजात काय चालते आहे ते बातमी रूपानं चित्र रेखाटण्याचं काम प्रामाणिकपणे करतो. प्रशासनाच्या कामकाजात चुका झाल्यास त्या बदलण्याची संधी ही पत्रकाराच्या बातमीमुळे मिळते, असं प्रतिपादन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केलंय. 6 जानेवारी रोजी सायंकाळी देवळाली प्रवरा नगर परिषदेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी मुख्याधिकारी नवाळे बोलत होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याधिकारी नवाळे व पत्रकार बांधवांच्या हस्ते संपन्न झालं. त्यानंतर सर्व पत्रकार बांधवांचा मुख्याधिकारी नवाळे यांच्या हस्ते सन्मान सोहळा पार पडला. पुढे बोलताना मुख्याधिकारी नवाळे म्हणाले की, मी गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून देवळाली प्रवरा नगर परिषदेचा मुख्याधिकारी म्हणून कारभार बघत असताना एक चांगल्या प्रकारचं कामकाज येथील पत्रकार बांधवांकडून सुरू असून नेहमीच सहकार्याची भावना व वस्तुनिष्ठ बातम्या हेही येथील पत्रकारांची खास खासियत आहे. देवळाली प्रवरा शहर विकासासंदर्भात पत्रकार बांधवांनी वेळोवेळी सूचना कराव्यात, आम्ही निश्चित त्याचा आदर करू, असं आवाहनही त्यांनी केलंय. पत्रकार भवनासंदर्भात प्रश्न उपस्थित झाला असताना त्या संदर्भात पाठपुरावा व पत्रकारांसाठी एक चांगली जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असंही मुख्याधिकारी नवाळे म्हणालेत. यावेळी सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, लेखा विभाग प्रमुख स्वप्नील फड, बांधकाम विभागाचे दिनकर पवार, अभिषेक सुतावणे, वसुली विभागाचे निखिल नवले, गोपाळ भोर, उदय इंगळे, नंदकुमार शिरसाट आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केलंय. यावेळी मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.